म्हणतासाठी.
आई वडिलांना 1.5 महिना तिने पूर्ण जपान फिरून दाखवलं स्वतः, गाडी स्वतः चालवली.
हो.
राहते कुठे? टोकियो.
हो, सेंट्रल टोकियोमध्येच राहते. आता सध्या डेलॉइट म्हणून कंपनी आहे, तिथे काम करते.
इंटरनॅशनल
हां?
तुम्ही या ना दोघं इकडं.
इंटरनॅशनल कंपनी आहे.
हो, इंटरनॅशनल बिग फर्ममध्ये.
म्हणजे त्याची इथे ब्रँचेस आहेत.
हो.
सर, हे अनिल ताडगे आणि त्यांची आई या दोघांनी अत्यंत कष्टामध्ये अगदी 10 बाय 10च्या रूम मध्ये कसब्यात राहून तिला शिकवलं. दोघं हे मराठा महासंघाचे पूर्ण वेळ कार्यकर्ते आहेत.
तुम्ही काय करता? व्यवसाय काय?
व्यवसाय शेती.
कुठं?
केडगाव, दौंड तालुका, बोरी पारधी, बोरी पारधी.
त्या जवळ आहे. तुम्ही पाहिजे.
नाही, आईने खूप कष्ट घेतले, सगळं जे काही त्यांच्या नशिबी आलं.
आणि खाजगी सर्व्हिसला होतो मी, खाजगी.
आणि सांग सांग जपानला नेलेलं किस्सा सांग की.
हे हो, हे हां. जपानमध्ये गेल्यावर त्यांनी त्यांच्या शब्दात लिहिलं त्यांचा एक्सपिरियन्स की त्यांना जपानमध्ये कसं वाटलं, लाईक इंडियामधले काही डिफरन्सेस आणि तिकडून आपण काही शिकलं पाहिजे. म्हणजे असं नाही की आपण आपलं सोडलं पाहिजे, बट आपल्याबरोबर जपानची काही आपण क्वालिटीज घेतल्या पाहिजेत, याच्याबद्दल त्यांनी थोडं शब्दात लिहिण्याचा प्रयत्न केला. फर्स्ट अटेम्प्ट आहे त्यांचा, <laughs> सो थोडी भीती आहे.
तुम्ही तुम्ही
हो, यांनी फ्लाय केलं.
हो, माझी पहिलीच वेळ विमानात बसायची आणि एअरपोर्टला पहिलीच वेळ जायची.
<laughs> इंटरनॅशनल.
पण ते आता स्वतः जापनीज दिसतात एकदम, त्यांचे डोळे.
हो, हा किमोनो आणि हे जॅपनीज ड्रेस त्यांना दोघांना मी ट्राय
जपानवरून आले.
हो, हा, जपानी.
करण्यासाठी. <laughs>
पण याच्यातनं खूप लोकांना प्रेरणा मिळेल म्हणून पुस्तक छापून घेतलं सगळ्यांना, त्यांना कळावं की जे, कारण हे पुस्तक लोकांनी वाचल्यानंतर अनेक लोकांना आता जपानला जाण्याची इच्छा होईल, प्रेरणा होईल. कारण आता तिथं खूप जॉब्स अवेलेबल झाले सर, 4-5 लाख तर
मी 60 वर्षापूर्वी गेलो होतो.
हो, सात.
60 वर्षापूर्वी.
बापरे बापरे.
ते देशमुख नाव काढत होतो.
नाही.
त्याच्यानंतर गेलो, पण ते सरकारी कामाला.
पहिल्यांदा 60 वर्षात.
60 वर्षापूर्वी.
पण विद्यार्थी असताना जपानला 60 वर्षापूर्वी गेलो होतो.
हं, हं. विद्यार्थी असताना.
इंटरनॅशनल युथ कॉन्फरन्स होते.
हां, हां, हां.
इसाको सातो नावाचे प्राईम मिनिस्टर होते.
इसाको सातो, हो, खूप पूर्वीचे. ओ, त्यावेळेस जपान एक हे होतं ना, लाईक पुअर कंट्री होतं आणि आता थोडंसं बऱ्यापैकी डिफरंट हे झालं. पण ह्याच्यामध्ये लिहिलेल्या गोष्टी खरंच सगळ्यांनी वाचल्या ना, तर मला खरंच खूप आनंद होईल. जगात मला असं वाटतं की जपानमध्ये एकदा कोणीतरी ट्रॅव्हल केलं पाहिजे. म्हणजे बाकीचे देश तर आहे सुंदरच आहेत, पण जपानमध्ये गेल्यावर एक वेगळं शिकायला मिळतं.
त्याच्या कॉन्फरन्समध्ये कॉन्फरन्स संपली, संध्याकाळी हॉटेलला जाताना एकमेकाला ओयासुमी आहे.
हां, हो. हो, ओयासुमी नसाई. गुड नाईट बोलतो संध्याकाळी कॉन्फरन्स संपल्यावर. आठवण म्हणजे जॅपनीज पण सरांना येते म्हणजे.
एवढे शॉक लागले. But thank you so much ह्या टाईमसाठी एवढ्या सगळ्यांमध्ये.
ते आता जाणार आहे परवा दिवशी, त्यामुळं मग थोडंसं गडबड केली.
हो, 16thला.
हो, 16 तारखेला, 16 तारखेला जाणार आहे परत ती, 16 तारखेला.
प्रकाशनाचा विचार होता पण ते काही हे होत.
बसा.
हो.
येस, ते हे येतात.
Thank you so much.